अमेरिका आणि भारतामध्ये सुरू असलेली ट्रेड डील सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. अमेरिकेला भारताच्या डेअरी उद्योगात एंट्री करायची आहे, मात्र याला भारताकडून अद्याप हिरवा झेंडा दाखवण्यात आलेला नाही आहे. याचं सर्वात मोठं कारण म्हणजे नॉनव्हेज मिल्क, मांसाहारी दूध आहे. अनेक मीडिया रिपोर्ट्समध्ये असा दावा करण्यात आला आहे की जर अमेरिका आणि भारतामध्ये ही व्यापारी डील झाली तर भारताला 2030पर्यंत तब्बल 500 अब्ज डॉलरचा फायदा होऊ शकतो. मात्र या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट करताना भारतानं अमेरिकेला आधी सांगितलंय की आम्ही आमच्या नागरिकांच्या आरोग्यविषयक सुरक्षेसंदर्भात कोणतीही तडजोड करणार नाही. भारतामध्ये बहुसंख्य लोक हे शाकाहारी आहेत, त्यामुळे भारतात या प्रकारच्या नॉनव्हेज दुधावर प्रश्नचिन्ह निर्माण होणं साहजिक आहे. जाणून घेऊयात मांसाहारी दूध म्हणजे नेमकं काय, किती देश अशा दुधाचा वापर करतात आणि या दुधाचे फायदे तोटे काय आहेत. काय आहे नॉनव्हेज दूध? जे दूध देणारे पशु किंवा गायी आहेत त्यांना चाऱ्याच्या रूपात मांस किंवा रक्त दिलं जातं. त्यांच्यापासून मिळणारं दूध हे मांसाहारी दूध म्हणून ओळखलं जातं. गायींचं वजन वाढवण्यासाठी गायींना चारा म्हणून मांस आणि रक्त दिलं जातं. यामध्ये चिकन, मासे, मांजर आणि कुत्र्यासारख्या प्राण्यांचा समावेश होतो. BBCच्या एका रिपोर्टनुसार या जनावरांना मारून विशिष्ट पद्धतीनं त्यांच्या मांसावर प्रक्रिया करून ते मांस दूध देणाऱ्या जनावरांना खायला देतात. या दुधामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असल्यामुळे ज्या देशातील लोक डाएटवर जास्त फोकस करतात त्या देशामध्ये या दुधाची सर्वाधिक विक्री होते. या दुधाचे काही फायदे देखील आहेत आणि काही तोटे देखील आहेत. या दुधात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आणि प्रोटीनचा साठा असतो, त्यामुळे दुधामुळे हाडं मजबूत होतात, हृदयविकाराचा धोका कमी होतो. मात्र दुधामुळे त्वचेला नुकसान होण्याची देखील शक्यता असते. हे दूध पचण्यास देखील जड असतं, त्यामुळे त्रास होऊ शकतो. मुंबई प्रतिनिधी, Marathi S News.